माझ्या चिंतामणी नगरीत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होणार भव्य दिव्य उत्सव. लाइटिंगच्या रोषणाईत सज्ज झाली yavatmal जिल्ह्यातील श्री क्षेत्र kalamb नगरी. सर्वीकडे प्रकाश आणि आनंदचा आनंद. 1 तारीख शनिवारला होणार दुपारी 12 वाजता श्रींचा
गणेश जन्म.
तेव्हा व्हा सज्ज, म्हणा ganpati बाप्पा. 1 तारीख शनिवारलाच सायंकाळी 7:30 वाजता होणार महाआरती व श्रींच्या कळसावर पुष्पवर्षाव. vidarbha तील अष्टविनायकांपैकी एक स्थित आहे yavatmal आणि wardha जिल्ह्याच्या मधोमध. नक्की या आणि आनंद घ्या. सोबतच लक्षात ठेवा, रविवार 2 तारखेला होणार 11 ते 4 या वेळात अन्नदान म्हणजेच महाप्रसाद. 36 फूट गाभाऱ्यात आहे जगातील एकमेव दक्षिणाभिमुख मूर्ती म्हणजे चिंतामणी. तेव्हा आपला हा उत्सव जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सोमवारी 3 तारखेला होणार भव्य मिरवणूक आणि दहीहंडी उत्सव.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
ज्यांना आपल्या जीवनाची चिंता दूर व्हावी असं वाटत असेल त्यांनी चिंतामणी बाप्पांच्या चरणावर शरण यावं आणि अवघं जीवन सुखमय आनंदमय करून घ्या. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, म्हणून या नगरीमध्ये चिंतामणी बाप्पांची खऱ्या अर्थाने असलेली पार्श्वभूमी जाणून घ्या, आनंद घ्या आणि जीवन धन्य करून घ्या. रामकृष्ण हरी.